शिर करी कृष्ण स्मरण पडले हरी चरणा जवळ येऊन, श्रंगे ते उचलून हृदयी धरले आवडी.
पुन्हा ह्या सुधन्व्याचं मुंडकं अर्जुनानं उडवलं. उडवल्याबरोबर तेवढंच मुंडकं काय केलं, उडालं आणि भगवंताच्या चरणावर जाऊन पडलेलं आहे. भगवंतानं सुधन्व्याचं जे या ठिकाणी मुंडकं होतं, शिर होतं, ते हातामध्ये घेतलं आणि आवडीनं त्या कोरल्या शिराला हातामध्ये घेऊन नारळाला जसं आपण पाहतो, नारळ जसं हातावर घेतो तशाप्रमाणे सुधन्व्याचं मुंडकं आपल्या हातावर भगवंतानं घेतलं आणि आनंदानं त्या शिराला पाहू लागलेले आहे.
मुखातून आंतरज्योती निघाली, ते श्रीकृष्णामुखी प्रवेशली. लवणाची पुतळी विराली, समुद्र माझी लैसिका.
ज्या वेळेस शिर हातावर या सुधन्व्याचं भगवंतानं घेतलं त्यावेळेस प्राणज्योत त्या तोंडातून निघाली सुधन्व्याच्या आणि भगवंतानं ती प्राणज्योत आपल्या मुखावाट प्राशन केली आणि अशी प्राशन केली जसं मीठ समुद्रामध्ये विरघळून जातं तशा प्रकारांचा ह्या सुधन्व्याचा प्राण भगवंताच्या शरीरामध्ये विलीन होऊन गेलेला आहे.
हरणे शिरते वेळे हंसध्वजावरी भिरकाविले, ते हंसध्वजे उचलिले आरंभिले शोकाते.
मग या सुधन्व्याचा उद्धार भगवंतानी केला आणि तेच या ठिकाणी शिर होतं ते हंसध्वज राजाच्या अंगावर भगवंतानी टाकलं. हंसध्वज राजा म्हणजे सुधन्व्याचे वडील आणि ते आपल्या मुलाचं हे मुंडकं सुधन्व्याचं हंसध्वज राजाच्या हाती लागलं तेव्हा त्या मुंडक्याला पाहून, त्या शिराला पाहून हंसध्वज राजा दुःख करू लागलेला आहे.
मुखावरी ठेवी मुख हंसध्वज करी शोक, म्हणे सुपुत्रा तू कुलो द्वारक रण पंडित पुरुषार्थी.
दुःख वाटू लागलं हंसध्वज राजाला. हंसध्वज राजानं त्याचं शिर, त्याचं मुंडकं आपल्या हातामध्ये घेतलं आणि त्याच्या गालाचं चुंबन घेऊन म्हणू लागला, अरे सुधन्व्या, तू किती चांगला होता, मी तुला काय केलं, उकळत्या तेलामध्ये टाकलं. काय टाकलं की भगवंताच्या दर्शनाला आपल्याला जायचं आहे आणि तू आला नाही म्हणून मला राग आला आणि जी प्रतिज्ञा मी केली होती, जो भगवंताच्या दर्शनाला येत नाही त्याला उकळत्या तेलामध्ये टाकण्यात येईल, म्हणून मी काय केलं, तू आला नाहीस म्हणून उकळत्या तेलामध्ये तुला टाकलं, तेव्हा सुद्धा तुला काही झालेलं नाही आणि असा तू कुळाचा उद्धार करणार आहे आणि आज आम्हाला सोडून तू गेला, याचं दुःख त्या राजा हंसध्वजाला होऊ लागलेलं आहे.
तू एक पत्नी व्रती पूर्ण विष्णू भक्त पुण्य पावन, तुझम्या कढईत उचलून नेनो मिया टाकिले.
अरे तू कसा आहेस, एक पत्नी व्रतधारी आहेस, आणि तू सुद्धा विष्णूचा भक्त आहेस, भगवान परमात्म्याची प्रीती तुला आहे, तू सदैव देवाचं नामस्मरण करतोस आणि एवढा चांगला असून सुद्धा माझ्या हातातून तो अन्याय झाला. तो अन्याय म्हणजे कोणता? तुला उगाच मी उकळत्या तेलामध्ये टाकलेलं होतं.
तुझ राग धरुणी मनी वारे काय जातुशी रुसोनी, सकया तुझन जाळीचा अग्नी महावैष्णव जाणून.
हे सुधन्व्या, तुला माझा राग आला का जेणेकरून आज तू आम्हाला सोडून निघून जातोस? तुला वाटलं का माझ्या वडिलांनी उकळत्या तेलामध्ये मला टाकलं त्याचा तुला राग आला असेल म्हणून तू त्या राग राग मला आज सोडून निघून जातोस, असं हे योग्य नाही सुधन्व्या. असं अनेक प्रकारचे दुःख करून राजा हंसध्वज रडू लागलेला आहे.
श्री कृष्ण मुखी तुझी ज्योती शिरोन तुटली की पुनरावृत्ती, ऐसा पुत्र त्री जगती नाही कोणासी झाला.
हे सुधन्व्या, तू मला सोडून गेलास त्याचं दुःख तर मला होतंय, पण आनंद एका गोष्टीचा होतो की ज्या वेळेस तुझं या ठिकाणी शिर मुंडकं तुटलं आणि भगवंतानं हातावर धरलं आणि तुझी प्राणज्योत भगवंताच्या मुखावाट कुठं त्यांच्या पोटामध्ये विलीन झाली आणि तू आता मोक्ष पदाला गेलेला आहेस आणि तुला मात्र आता कोणत्याही कशाची पाप पुण्य काय केलं असेल किंवा या ठिकाणी नरक यातना आहेत हे काय भोगायची गरज नाही. तुझी मुक्तता भेटली तुला, तू वैकुंठाला लीन झाला आणि तुझा जन्म मृत्यूचा फेरा आता संपलेला आहे, याचा सुद्धा आनंद मला वाटतो. एका बाजूने आनंद वाटतो आणि दुसऱ्या बाजूने दुःख वाटतं. असं असणारा तो राजा हंसध्वज आपल्या मुलाकडे पाहून, सुधन्व्याकडे पाहून बोलू लागलेला आहे.
आहा गेले पुत्र रत्न आहा ऐकले म्या निदान, ऐसा निडळ पडून शोक करी अंश ध्वज.
शेवटी दुःख होऊ लागलं. वडील होते आणि राजा हंसध्वजाला वाटू लागलं की माझा मुलगा आज मला सोडून गेलेला आहे, मी त्याला लहानाचं मोठं केलं, त्याच्यावर प्रीत लावली, जीव लावला, त्याचे सगळे लाड लहान लाड लहानपणापासून आतापर्यंत पुरवले आणि तोच मुलगा आज मला सोडून गेला, याचं दुःख राजा हंसध्वजाला होऊ लागलं.
ऐसा पुत्र सुलक्षण मजा भाग्यासी चिरे कोटून, महावीर कृष्ण अर्जुन जैने समरी दंडर केले.
म्हणले असा माझा मुलगा भेटेल केव्हा?
माझा मुलगा काही कमी नाही. माझ्या मुलानं भगवंताला जर्जर केलं युद्धात, अर्जुनाला जर्जर केलं आणि शेवटी युद्ध करत असताना रणांगणाच्या ठिकाणी माझ्या मुलानं प्राण सोडला. असा माझा मुलगा धन्य आहे आणि असा धन्य मुलगा मला या ठिकाणी कधी मिळणार नाही. याचं दुःख त्या हंसध्वज राजाला होऊ लागलं.
श्रीकृष्ण सोडून वैले काशीर मजपासी आले. हंसध्वजे माघारे टाकिले येऊनी पडिले हरिजवळी.
मग हा हंसध्वज राजा म्हणतो, अर्जुनानं जेव्हा ह्याचं शिर उडवलं तेव्हा भगवंताच्या हातावर जाऊन पडलं. मग भगवंतानं पुन्हा शिर माझ्या अंगावर का टाकला असावा याची शंका त्या राजाला वाटली आणि तो काय करतोय,
मग श्रीरंगे भिरकाविले गगनी ते रुद्रगणी नेले उचलोनी. मुंडमाळे नेऊनी सदाशिवाचे वविले.
काय केलं, तेच मुंडकं पुन्हा भगवंताच्या अंगावर टाकलं. कोण? राजा हंसध्वजानं. पण ते मुंडकं जेव्हा भगवंताच्या अंगावर टाकलं तेव्हा <clears throat> ते काय केलं म्हणले, त्या महादेवाच्या शिष्यांनी तशाला तसंच मुंडकं नेलं. कोणाचं? सुधन्याचं. आणि त्या मुंडाच्या माळा काय करतो, भस्मवटी रुंदमाळा हाती त्रिशूळ नेत्र ज्वाळा, ह्या अशा ह्या महादेवानी ते मुंडकं हारामध्ये वळवलं आणि महादेवाने आपल्या गळ्यामध्ये घातलं. एवढं महत्व त्या शिराचं सुधन्याच्या हे यानं पाहिलं. कोण? हंसध्वजानं.
यावरी बाण वंचक धावला हो वीरसुरत. म्हणे कृष्णाजी रक्षी पार्थ बहुत प्रकारे करुनिया.
मग पाच मुलं होते. कोणाला? राजा हंसध्वजाला. एक मुलगा मेलेला पाहून दुसरा सुरत नावाचा मुलगा होता, तो धावून आला आणि तो अर्जुनाला म्हणतो, अर्जुना आता तू काय कर म्हटले, माझ्या भावाला मारलंस ना, त्याचा बदला घेण्यासाठी मी आलो आहे, आज तू आता माझ्यासोबत युद्ध करण्यासाठी तयार हो.
पार्थासी पार्थासी म्हणे द्वारकानाथ आता प्रणय करिले हा सुरत. अर्जुन म्हणे रणी कृतांत तुझ्या बळे जिंकू आम्ही.
मग <coughs> भगवान श्री कृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे पहाय म्हणले अर्जुना, तू एक प्रतिज्ञा केली होती, ती प्रतिज्ञा आता तुझी पूर्ण झाली आणि आता जर समजा तू या सुरतासोबत युद्ध करशील तर हा तुला कधी जमू देणार नाही.
ती पक्की झाली.
त्यावेळेस अर्जुन म्हणतो, भगवंता तुझा आशीर्वाद आहे ना, मग तू आमच्या पाठीशी असताना मग आम्हाला भेण्याची गरज नाही.
गरज नाही.
असे जेव्हा अर्जुन भगवंताला म्हणू लागले त्यावेळेस परमात्मा काय बोलतात,
प्रद्युम्नास म्हणे हरी तू आता सुरताशी युद्ध करी. मग पार्था रथ मुरारी नयने दुरी नेत.
काय केलं? अर्जुनाला म्हणले, तू आता शांत बस, तू आता ह्याच्यासोबत तड करू नको, काय बोलून ठेवशील तर पुन्हा मला सारलं करावं लागेल. मग ह्या अर्जुनाला गप्प बसलो आणि प्रद्युम्नाला सांगितलं, तू काय करा, या सुरतासोबत युद्ध कर. तेव्हा प्रद्युम्नाला सुरत सोबत युद्ध करायला सांगितलं. त्यावेळेस एका बाणाच त्या सुरतनी तीन योजन लांब त्या प्रद्युम्नाला नेऊन टाकलेलं आहे.
सुरते युद्ध केले द्रुत, समरी जिंकिला वीरमन्मत. पाडोन्या मोर्चा सर्व दल संवारिले.
त्या सुरतनं बी असं युद्ध केलं. भगवंताचा मुलगा असला तरी.